पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीससाठीची दहा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची शिपाई त्याचबरोबर इतर संवर्ग पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता आढावा बैठक ही संपन्न झालेली आहे आणि आभा आढावा बैठक जी झालेली आहे यामध्ये काय काय निर्णय घेण्यात आले आहेत तर यामध्ये आपण पाहूयात की जी भरती परीक्षा आहे, भरतीची जाहिरात आहे ती कुठपर्यंत आलेली आहे, तयारी पूर्वतयारी कशा पद्धतीने केली जाणार आहे, त्याचबरोबर जे मैदानी चाचणी आहे ती कशा पद्धतीने राबवली जाणार आहे. पाहू शकता हे अंतर्गत परिपत्रक कार्यालयीन आदेश आहे तेरा जूनचा, तेरा जून दोन हजार पंचवीसचा. यामध्ये पाहू शकता याद्वारे असे आदेशित करण्यात येते की माननीय अप्पर पोलीस आयुक्त सशस्त्र पोलीस दल नायगाव मुंबई यांनी दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता नायगाव संकुल हॉल पहिला मजला येथील कॉन्फरन्स हॉल नायगाव मुंबई या ठिकाणी सशस्त्र पोलीस दलाअंतर्गत मुख्यालयातील चालू असलेली कामे, नवीन कोणती कामे चालू करता येऊ शकतात अशा प्रकरणाबाबत, मान्सूनपूर्व तयारीबाबत तसेच प्रशासकीय कामकाजाबाबत आढावा बैठक घेतलेली असून सदर बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने संबंधितांनी खालीलप्रमाणे त्यांच्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी पार पाडावी. आता जबाबदारी पहिलीच पाहू शकता, यामध्ये कोणती जबाबदारी देण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, राज्य पोलीस निरीक्षक क्रीडा यांच्यामध्ये पाहू शकता पहिलीच जबाबदारी आहे आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेकरता सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. म्हणजे पाहू शकता खबरदारी घेण्यासाठी सांगण्यात आलं आहे. काही जर त्याच्यामध्ये बदल असेल, डागडुजी असेल ती करून घेण्यासंदर्भात सूचना या देण्यात आली आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता भरती परीक्षेच्या एक ते दोन महिन्या अगोदर ही पूर्वतयारी करून घेतली जाईल. मान्सूनच्या काला कालावधीमध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये मैदानी चाचणी ही शंभर टक्के होणार आहे यावरून आपल्याला समजतं आहे. दुसरी पाहू शकता दुसरी सूचना यामध्ये जारी करण्यात आली आहे. मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपवण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. पाहू शकता आता ही भरती प्रक्रिया सुरू होईल म्हणजे लवकरच सुरू होईल. या संदर्भात कार्यालयीन आदेश जूनमध्ये आहेत, म्हणजे जुलैमध्ये कदाचित किंवा याच महिन्यामध्ये जाहिरात येऊन जाहिरातीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. त्याच्यानंतर लेखी परीक्षा असेल, मैदानी चाचणी असेल, तर अशा पद्धतीने पूर्ण पाहू शकता ही पूर्वतयारी जी आहे त्या संदर्भातले आदेश सूचना जारी करण्यात आले आहेत. यानंतर प्रशासन आणि प्रशिक्षणासाठीच्या सूचना पाहू शकता. राज्य पोलीस निरीक्षक प्रशासन आणि राज्य पोलीस निरीक्षक प्रशिक्षणासाठीच्या आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीने मागणीप्रमाणे अधिकारी व कवायत शिक्षक यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी. म्हणजे पाहू शकता भर जी भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेसाठीच्या सूचना दिल्या जात आहेत. म्हणजे सगळी पूर्वतयारी तुम्हाला करून घेणं आवश्यक आहे, कारण लवकरच ही जाहिरात जी आहे जाहीर केली जाणार आहे. दुसरं पाहू शकता मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपवण्यात येणारी जे सगळे काही जबाबदारी असतील सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडले जातील याची खबरदारी घेण्यासंदर्भात प्रशासन प्रशिक्षणासाठीचं यामध्ये देण्यात आलं आहे. याच्यानंतर पाहू शकता सर्व नि कंपनी निकनिक ह्याच्यामध्ये इंटरनल आहे, हे भरती परीक्षेसंदर्भात नाही आहे. पाहू शकता यामध्ये हे कर्तव्य जे आहेत क कर्तव्यासंदर्भातलं आहे. यामध्ये पहिले जे दोन मुद्दे आहेत यामध्ये आदेश जाहीर करण्यात आले आहेत. भरती परीक्षा जी आहे येणारी यामध्ये पाहू शकता एन सी ओसाठी कंपनी लेखनिक त्यांचे कार्य अंमलदार यांना पद्धतीने कर्तव्य वाटप तसेच करीत असल्याचे तसेच पोलीस अंमलदारांचे कर्तव्याचे ठिकाण बदल होत राहण्याची दक्षता घ्यावी. दुसरं महत्त्वाचं आहे पाहू शकता आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मागणी होणाऱ्या मनुष्यबळाची पूर्ण संख्येने पूर्तता होईल याबाबत खबरदारी घ्यावी. म्हणजे भरती प्रक्रिया राबवण्यासाठी जे जे मनुष्यबळ लागेल पोलीस भरती अंतर्गत त्याची पुरवण्याची खबरदारी घेण्यासाठी एन सी ओसाठी हे आदेश जाहीर करण्यात आलेले आहेत. पाहू शकता लेटेस्ट तेरा जूनचे जाहीर हे आदेश आहेत. याचा अर्थ पाहू शकता एक महिन्याच्या अंत आतच ही जाहिरात जी आहे जाहीर करून भरती प्रक्रिया दहा हजार विविध जे घटक आहेत घटकनिहाय भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. लवकरच जाहिरातीची प्रक्रिया जवळजवळ पूर्ण झाली, बिंदू माऊली असेल किंवा रिक्त जागा घटकनिहाय ह्या उपलब्ध झालेली आहेत. फक्त आता जाहिरात जाहीर करून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करण्यासाठी जी अधिकृत जे संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे त्यावर ती उपलब्ध करून दिली जाईल लिंक आणि त्याद्वारे पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची भरती प्रक्रिया सुरू होईल. तुमच्यासाठी खूपच कमी वेळ बाकी आहे. पाहू शकता मैदानीसाठीची तयारी करण्यासाठी सध्याचा वेळ हा चांगला आहे. पाहू शकता पाऊस असल्यामुळे पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने जी मैदानी चाचणी आहे त्याची तयारी करू शकता. त्याचबरोबर लेखीसाठीची सुद्धा तयारी या वेळेमध्ये केली जाऊ शकते. खूपच कमी वेळ आता बाकी आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भात, पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भात सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.